नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बोरीपारधी मधील गोशाळेमध्ये गायीच्या मृतदेहाची विटंबना, कुत्री तोडतात लचके, व्यवस्थापकांचे जाणून बुजून. दौंड तालुक्यात नेमकं चाललंय तरी काय? अजून किती दिवस बोरीपारधी मधील गोशाळेत गायींच्या देहाची विटंबना होणार? कसल्या धुंदीत आहेत गोशाळेचे व्यवस्थापक? कोण्या बड्या नेत्याचा डोक्यावर हात असल्यामुळे यांचे धाडस वाढले आहे का? स्थानिक प्रशासन याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे म्हणजे त्यांनाही मलिदा मिळत आहे का? की त्यांना कुणाचीही भीती नाही? शासनाचा अहवाल येऊनही अजूनही कारवाई झाली नाही, याचे नेमके कारण काय? कारवाई करण्यास अधिकाऱ्यांना कुणाची भीती आहे का? की तेही वाटेकरी आहेत? की कोणत्या बड्या नेत्यांचा कारवाई न करण्याचा आदेश आहे? समाजातील गोरक्षकांना हा चाललेला गैरप्रकार दिसून येत नाही का? कत्तलखान्यात जाणाऱ्या गायी त्यांना दिसतात, मग गोशाळेत गायीच्या देहाची विटंबना होत असलेली त्यांना दिसत नाही का? हा चाललेला संपूर्ण प्रकार प्रशासनाला दिसत नाही का? की मुद्दाम डोळे झाकून घेतलेत? एका बाजूला गायींना क्रूरतेची वागणूक द्यायची आणि दुसरीकडे वसुबारसला मान्यवरांच्या हस्ते गायींची पूजा करायची आणि लाखो रुपये मलिदा जमा करायचा, हे कधी थांबणार? वैद्यकीय अधिकारी याबाबत कार्यवाही का करत नाही? हा चाललेला संपूर्ण प्रकार प्रशासनाला दिसत नाही का? की मुद्दाम डोळे झाकून घेतले? पाहुयात आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच अ, दिवसापासून आपण ज्या काही गोशाळा आहेत अ, दौंड तालुक्यामधील, यातील प्रमुख अ, गोशाळा म्हणजे बोरमलनाथ अ, गोशाळा. या गोशाळेसंदर्भामध्ये त्या गोशाळेमध्ये कशा प्रकारचा कारभार चालला आहे आणि त्या ठिकाणी गोमाता जी आहे किंवा ज्या गायी आणल्या जातात त्यांची कशा प्रकारची अवस्था होते हे आपण खूप दिवसापासून दाखवतोय. सप्टेंबरमध्ये सुद्धा वीस तारखेला असाच प्रकार झाला होता आणि अ, आज देखील तोच प्रकार परत घडलेला आहे. आपण ज्यावेळेस सप्टेंबरमध्ये अ, ही बातमी दाखवली होती त्या अनुषंगानेच आजही तशाच प्रकारची बातमी आज समोर समोर येते. आता सप्टेंबरमध्ये ज्या पद्धतीने गोठ्यामध्ये गायी मरून पडलेली आहे, तिला अ, तिचे जे लचके आहेत ते वासर अ, वासराचे लचके कुत्री तोडतायत, तसाच प्रकार आज देखील उघडकीस आलाय. सूत्रांच्या माहितीनुसार आपल्याला सकाळी अ, सांगण्यात आलं की अशा अशा प्रकारे अ, मृत गायी पडलेली आहे आणि तिचे लचके मात्र कुत्री तोडतायत. तर ते पाहण्यासाठी ज्यावेळेस आपण गेलो तर वास्तविक तीच होती की गायी त्या ठिकाणी मरून पडली आहे आणि अक्षरशः गायीचे लचके मात्र कुत्री तोडताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. त्या संदर्भामध्ये गेल्या वीस तारखेला जो सप्टेंबरमध्ये जो प्रकार घडला होता त्या संदर्भात अ, गा बोरमलनाथ अ, बचाव समितीच्या जे कार्यकर्ते होते त्या बच बोरमलनाथ बचाव समितीच्या कार्यकर्त्यांनी लिखित तक्रार अ, दाखल केली होती. तर त्याच अनुषंगाने आज आपण अ, पशुवैद्यकीय कार्यालय जे आहे आपलं अ, ह्याचं अ, केडगावचं, तर त्या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आल्याच्या नंतरनं या या ठिकाणी एक अ, मॅडम आहेत, मॅडम बरोबर आपली चर्चाही झाली. पशु अ, धन अ, विकास अधिकारी या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपली चर्चा झाली. तर आपल्याला असं सम समजलं की जी ही गोशाळा आहे या गोशाळेमध्ये जे काही प्रकार घडतोय तो प्रकार ॲक्च्युली वैद्यकीय अधिकाऱ्यांपर्यंत येतच नाहीये. वैद्यकीय अधिकाऱ्यांना जर कॉल आला तर वैद्यकीय अधिकारी त्या ठिकाणी जाऊन त्याचे जे काही पंचनामा असेल किंवा बाकीचे जे काही प्रोसेस असतील ते करतील, अशा प्रकारे अ, सांगण्यात आलं आपल्याला. परंतु खरंच म्हणजे दुर्दैव अ, म्हणावं लागेल या सगळ्या गोष्टींचं. जर एखादी गोशाळा आहे, रजिस्टर गोशाळा आहे आणि त्या गोशाळेमध्ये अशा प्रकारचे अ, गायी मृत होत आहे मृत पडतायत आणि गायी मृत झाल्यानंतरही कुठल्याही प्रकारची सूचना मात्र अ, वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिली जात नाहीये, हे खूप मोठं शोकांतिका म्हणावी लागेल. आणि याच्यावरती प्रशासन देखील मूग गिळून गप्प बसलेलं पाहायला मिळतंय आपल्याला. कारण अ, जो प्रकार वीस तारखेला झाला होता, म्हणजे वीस सप्टेंबरला जो प्रकार झाला होता त्याच्या विरोधात जो अर्ज दिलाय त्या अ, त्या अर्जाच्या अनुषंगाने आता ज्यावेळेस मॅडमशी आमचं बोलणं झालं तर मॅडमनी सांगितलं की आपण तशा प्रकारचा पत्रव्यवहार आपण गोशाळेबरोबर केलेला आहे, परंतु याच्यातूनही गोशाळेने काही शिकवण घेतलेली किंवा धडा घेतलेला दिसून येत नाहीये. काय म्हणजे हे जे गोशाळावाले आहेत ते कशा प्रकारे निर्भवलेले आहेत, हे कशा प्रकारे अ, जे काही गोशाळा फक्त नावाला काढून कशा प्रकारे हा कारभार चालू आहे हे आपण वारंवार प्रेक्षकांसमोर आणतोय, तरी देखील या अ, जे काही गोशाळेचे व्यवस्थापक आहेत यांचे जर डोळे उघडत नसतील तर येणाऱ्या काळामध्ये या संदर्भामध्ये नागरिकांमधून असा सूर येतोय की मोठ्या प्रमाणामध्ये या गोशाळेच्या विरोधात आंदोलन उभं केलं जाईल. अशा प्रकारे अ, जे काय बोर अ, बोरीपारधीचे जे नागरिक आहेत यांच्यामध्ये आता कुजबूज आपल्याला ऐकायला मिळायला लागलेली आहे. याच गोशाळेच्या संदर्भामध्ये अनेक तक्रारी या बोरीपारधी केडगाव गावामधून गेल्यामुळे गोशाळा आयोगाने या गोशाळेच्या विरोधामध्ये एक अ, चौकशी समिती स्थापन केली होती आणि त्या चौकशी चौकशी समितीचाही अहवाल या गोशाळेच्या म, पूर्णतः विरोधात आलाय, निगेटिव्ह आलाय. गोशाळेवरती या अहवालामध्ये बऱ्याचशा प्रकारचे ताशेरे ओढले गेलेले आहेत, तरी देखील अजूनही गोशाळा आयोग या अ, जी काही गोशाळा आहे, बोरमलनाथ अ, गोशाळा आहे, या गोशाळेवरती कारवाई का करत नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न अ, सामान्य अ, लोकांसमोर आव वासून उभा आहे.